अनेक लोकांना आजही प्रश्न पडतो, lakshmikant Berde पुरुषोत्तम बेर्डेंचे कोण?
<laughs>
lakshmikant Berde तुमचा मुलगा.
हे पुरुषोत्तम बेर्डे आहेत ना, त्यांचा मुलगा लक्ष्मीकांत बेर्डे आणि मुलाला ब्रेक देण्यासाठी त्याने हे नाटक लिहिलं आणि प्रोड्यूस केलं.
गुरु काका, आता शेवटच्या टप्प्यामध्ये थोडंसं हलकं फुलकं. अनेक लोकांना आजही प्रश्न पडतो, lakshmikant Berde पुरुषोत्तम बेर्डेंचे कोण?
<laughs> राज कपूर आणि अनिल कपूर यांचं काहीच रिलेशन नाही आहे, <laughs> कपूर फक्त. आपल्याकडे ही पद्धत आहे की राणे म्हटल्यानंतर अरे नारायण राणे तुमचे कोण, पाटील म्हटल्यानंतर किंवा चव्हाण म्हटल्यानंतर किंवा अगदी सहस्त्रबुद्धे म्हटल्यानंतर हे तुमचे कोण, हा एक क्युरिओसिटी असते. lakshmikant Berde आणि पुरुषोत्तम बेर्डे यांचं सख्खं नातं काहीच नाही आहे. आम्ही म्हटलं तर आडनाव बंधू, म्हटलं तर सख्खे भाऊ. याचं कारण आमचे जी फील्ड, आमचे जे लहानपणापासून जे बॉन्डिंग आहे ना, ते आम्ही सख्खे असतो तरी नसतं झालं कदाचित. आमच्या लायकिंग, मी माझ्या मागे 2 वर्ष आहे लक्ष्मीकांत, त्याच्या घरी मला मुलासारखंच वागवलं गेलं. अजून काय पाहिजे? तर आमच्या घरी लक्ष्मीकांत हा आमचा होता. आणि शाळा एक, प्लॅटफॉर्म एक, कलेचं क्षेत्र एक, व्यवसायाचं क्षेत्र एक. आणि अशा वेळेला मी सांगूनसुद्धा अनेक वेळा डिक्लेअर करूनसुद्धा माझी लक्ष्मीकांत बेर्डेचा भाऊ म्हणून ओळख करून दिली गेली. तर मी आता मग गप्प बसण्यापलीकडे <laughs> काहीच करू शकत नाही. आणि त्यात आनंद आहे ना कोणाला. तो जर म्हणजे अगदी एक समजा पट्टीचा गुंड आहे दुबईमध्ये राहिलेला, त्याचा भाऊ तर म्हणत नाही ना कोण आपल्याला, <laughs> आपल्याला चांगलंच म्हटलं जातं.
पण एक किस्सा असा ऐकिवात आहे जो तुम्हाला अडचणीत आणू शकला असता. lakshmikant Berde तुमचा मुलगा.
हो, माझं टूरटूर नाटक जेव्हा सुरुवातीचे प्रयोग चालू होते आणि नुकतेच हाऊसफुल व्हायला लागले, तेव्हा दुसऱ्या रोमध्ये माझे सासू सासरे बसले होते नाटकाला आणि त्यांच्या मागे एक फॅमिली बसली होती. ते फॅमिलीचे हेड वडील मुलांना आणि मिसेसला सांगत होते, हे पुरुषोत्तम बेर्डे आहेत ना, त्यांचा मुलगा lakshmikant Berde आणि मुलाला ब्रेक देण्यासाठी त्याने हे नाटक लिहिलं आणि प्रोड्यूस केलं. तर ते सासू सासरे घाबरले, <laughs> एवढं कधी झालं. <laughs> आणि ह्याच्यापेक्षा गंमत अशी की कित्येक वेळेला प्लॅटफॉर्मवर मला शाखा प्रमुख किंवा असे बोलवतात ना बक्षीस समारंभाला, तेव्हा अँकर ओळख करून देतो. आज आपल्याकडे लक्ष्मीकांत बेर्डे यांचे भाऊ आलेले आहेत आणि मी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या भाऊंचं स्वागत करतो. आज लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या भाऊ, तिथे कोणतरी येऊन सांग, अरे त्यांचं नाव सांग, हां ते परशुराम बेर्डे आलेले आहेत. अशा पण काही गमती आहेत. पण ठीक आहे, मग लक्ष्मीकांत आणि आम्ही एकमेकांचे इंट्रोडक्शन पण असेच करू. हा माझा भाऊ लक्ष्मीकांत, किंवा तो हा माझा भाऊ पुरुषोत्तम बेर्डे. म्हणजे अगदी अनिल कपूर असेल, सलमान खानची पहिली ओळख लक्ष्मीकांतने माझी अशी करून दिली. मैंने प्यार कियाच्या सेटवर मी गेलो होतो तेव्हा, सल्लू इधर आ, लक्ष्मीकांत वॉज स्टार, मराठीचा सुपरस्टार आणि सलमान खानचा पहिला सिनेमा, त्यामुळे त्याने बसलेलो होतो आम्ही दोघे असे. मग सल्लू इधर आ, तो सल्लू आला असा, हां ये मेरा भाई है, मराठी पिक्चर ये अभी कर रहा है तो, और सलमान खान इंट्रोड्युसिंग असं ना. ते म्हणजे अशा ओळखी लक्ष्मीकांत पण करून द्यायचा. पण आमच्यामध्ये एक वेगळं नातं होतं की जे दरारा, म्हणजे त्याला माझ्याबद्दल खूप दरारा होता, माझ्याबद्दल आदरयुक्त दरारा होता की मी माझी क्रिएटिव्ह साईड, माझं थिंकिंग वेगळं, माझे लायकिंग्स वेगळे. आणि लक्ष्मीकांत हा मेहनत करून त्याच्या स्वभावातून पुढे आलेला नट होता. आणि साहित्य संघात ह्याच्यात त्याच्यात, म्हणजे दिवाळीच्या दिवशी फटाके पण विकलेले आहेत त्यांनी लक्ष्मीकांत. या घरच्यांना पत्ता लागू नये, कुठेतरी काम कर, हे कर, ते कर, अशा करिअरचा तो. आणि मी एस्टॅब्लिश ॲडव्हर्टायझिंग, स्वतःचा स्टुडिओ, गाडी बिडी आणि म्हणजे चौरंग संस्था माझी, त्या तुरटूचे प्रयोगच्या तारखा घ्यायला माझ्या ऑफिसमध्ये येऊन बसायचे हे लोक, सुधीर जोशी, लक्ष्मीकांत वगैरे. आणि तिथे मग डायरी, अरे चला 5 प्रयोग लागले, 10 प्रयोग लागले. ही सगळं आमचं डिस्टन्स तेवढं होतं. आणि as a producer, as a maker, मला माझ्याबद्दल, आणि तो सगळीकडे मला सिनियर होता. लक्ष्मीकांत हा मला सगळीकडे सिनियर होता. म्हणजे तू जर माझ्या चारही चित्रपटाचं पहिलं फ्रेम बघशील तर निर्मिती सल्लागार lakshmikant berde असं आम्हाला सेम टू सेम भस्म सगळीकडे दिसणार तुला. कारण तो माझा ॲडवायझर होता, मला सिनियर होता. माझ्या पुढे तो 2 वर्ष 4 वर्ष सिनेमामध्ये होता, नाटकामध्ये होता, त्यामुळे त्याचा सल्ला हा खूप महत्त्वाचा होता माझ्यासाठी. ते आमचं सख्ख्या भावंडांपेक्षा मोठं रिलेशन होतं. आणि मग ते शेवटी जसं म्हणतो ना की हॅमर होऊन होऊन ते सक्कच झालं मध्ये. म्हणजे ते इतकं झालं की कोणी विचारलं तर हां इथपर्यंत झालं ते सगळं.